जय महाकाली, नमो आदेश. मी गुरुवर्य मिथुन भाऊ सांगळे, गाव मानोरी, तालुका सिन्नर. आपल्या सर्वांचे मी ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा विषय आहे होळी. होळीच्या दिवशी केले जाणारे उपाय आणि त्यांचा विधी. जर तुमच्या घरामध्ये, कुटुंबामध्ये नकारात्मक शक्ती, प्रेतबाधा, दोषबाधा, करणीबाधा जर असेल किंवा तुमच्या घरातील एखादी व्यक्ती सतत आजारी राहत असेल, कुटुंबामध्ये, घरामध्ये सतत चिडचिडपणा, आजारपण चालू असेल किंवा तुमच्या व्यवसायामध्ये, धंद्यामध्ये हानी होत असेल किंवा विवाहासंबंधित अडीअडचणी येत असतील तर ह्या च्या दिवशी तुम्ही ह्या उपायांपैकी कोणताही एक उपाय नक्की करा. चला तर मग आता आपण हे उपाय आणि यांची विधी जाणून घेऊया. सर्वप्रथम होळीची पूजा कशी करावी? घरातील प्रत्येक व्यक्तीने होळी पेटवल्यावर गाईचे तूप, अकरा लवंगा, सात बत्तासे, पाच विड्याची पाने, खोबऱ्याची वाटी, नारळ, पुरणाची पोळी, वरण भात, नैवेद्य हे सर्व घेऊन होळीची पूजा करावी आणि अकरा प्रदक्षिणा माराव्यात. त्यानंतर खोबरे आणि नारळ, तूप होळीमध्ये टाकावे आणि त्यानंतर नैवेद्य दाखवावा आणि जी काही तुमची इच्छा आहे किंवा प्रार्थना आहे ती सांगावी. ती सांगून होळीला अकरा प्रदक्षिणा माराव्यात आणि दर्शन घ्यावे. तर आता आपण होळीच्या दिवशी केले जाणारे उपाय बघू. जर तुमच्या कुटुंबामध्ये, घरामध्ये एखादी व्यक्ती जर सतत आजारी होत असेल तर त्या व्यक्तीवरून त्या व्यक्तीसाठी हे उपाय आहेत. पहिला उपाय, सात गोमती चक्र हातामध्ये घ्यायचे आहे, उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि जी व्यक्ती आजारी आहे त्या व्यक्तीवरून हे सात गोमती चक्र सात वेळेस डोक्यापासून तर पायापर्यंत उतरवून घ्यायचे आहे आणि ते होळीमध्ये टाकून द्यायचे आहे आणि दर्शन घ्यायचं आहे. दुसरा उपाय, होळीच्या दिवशी पहाटे एक काळा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये पिवळी मोहरी, काळे तीळ, अकरा लवंगा हे सर्व कपड्यामध्ये बांधून आपल्याजवळ किंवा जी व्यक्ती आजारी आहे त्या व्यक्तीजवळ ठेवायचे आहे आणि सायंकाळी होळी पेटवल्यानंतर त्या व्यक्तीवरून ती जे कपड्यामध्ये तुम्ही जी वस्तू बांधलेली आहे ती वस्तू अकरा वेळेस डोक्यापासून तर पायापर्यंत उतरवून घ्यायची आहे आणि होळीमध्ये टाकून द्यायची आहे आणि दर्शन घ्यायचे आहे. त्यानंतर होळीतील अंगारा म्हणजेच उदी जी व्यक्ती आजारी आहे त्या व्यक्तीच्या कपाळाला लावायची आहे.
तर तिसरा उपाय, जी व्यक्ती आजारी आहे त्या व्यक्तीच्या डोक्यापासून तर पायापर्यंत अखंड नारळ अकरा वेळेस उतरवून होळीमध्ये टाकायचे आहे, म्हणजेच त्या व्यक्तीला होणारा त्रास बंद होईल. पुढील उपाय, एक अखंड नारळ तुमच्या घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये फिरवून म्हणजेच नेऊन बाहेर आणायचे आहे आणि मुख्य दरवाजावरून सात वेळेस उतरवून घ्यायचे आहे आणि होळीमध्ये पेटत्या होळीमध्ये टाकून द्यायचे आहे. ह्या उपायाने तुमच्या घरातील चिडचिडपणा किंवा आजारपण बंद होईल. सतत चिडचिडपणा किंवा घरामध्ये प्रेतबाधा, दोषबाधा, कर्णीदोषबाधा, नजरदोषबाधा, नकारात्मक शक्तीचा जर वास असेल किंवा तुमच्या घरामध्ये नकारात्मक शक्ती असेल तर ह्यापैकी कोणताही एक उपाय तुम्ही नक्की करा. होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख, त्यात थोडेसे मीठ किंवा राई मिक्स करून घ्यायची आहे आणि ती राख तुमच्या घरामध्ये संपूर्ण चारही कोपऱ्यांमध्ये टाकायची आहे आणि थोडीशी राख एक सफेद किंवा काळ्या कपड्यामध्ये बांधायची आहे आणि जो तुमचा मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजाच्या वरती बांधून ठेवायची आहे. दुसरा उपाय, घरावर सतत संकट येत असतील तर होळीच्या दिवशी म्हणजेच होळीमध्ये पाच लाल गुंजा, पाच काळ्या गुंजा आणि एक नारळ हे सर्व हातामध्ये घेऊन कुलदेवतेचे, कुलदेवीचे, ग्रामदैवतेचे नामस्मरण करायचे आहे आणि तुमची जी इच्छा आहे ती सांगायची आहे आणि घरातील चारही कोपऱ्यांना या सर्व वस्तू फिरवून बाहेर आणायच्या आहे आणि मुख्य दरवाजावरून अकरा वेळेस उतरवून घ्यायचे आहे. आणि होळीला अकरा प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर होळीकडे पाठ करून उभे राहायचे आहे आणि ही वस्तू डोक्यावरून होळीमध्ये टाकायची आहे. जर घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा सतत धनहानी होत असेल तर होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर आणि उंबऱ्यावर हळद, कुंकू, गुलाल टाकायचा आहे आणि द्विमुखी म्हणजेच दोनमुखी कणकीचा गव्हाच्या पिठाचा दिवा बनवायचा आहे आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यामध्ये काळे अकरा उडीद टाकायचे आहे आणि त्यानंतर दर्शन घ्यायचं आहे. तुमच्या ग्रामदैवताचे, कुलदैवताचे, कुलदेवीचे नामस्मरण करून दर्शन घ्यायचे आहे आणि नंतर ज्या वेळेला हा दिवा विझेल म्हणजेच संध्याकाळी सायंकाळी तो दिवा होळीमध्ये होळीच्या अग्नीमध्ये टाकून द्यायचा आहे आणि होळीचे दर्शन घेऊन तुमची जी इच्छा आहे ती सांगायची आहे आणि ग्रामदैवताचे, कुलदैवताचे, कुलदेवीचे नामस्मरण करायचे आहे. आता आपण जर तुमचा एखादा व्यवसाय आहे किंवा एखादा धंदा आहे किंवा एखादे एखाद्या ठिकाणी गुंतलेले पैसे आहेत किंवा कोणत्याही प्रकारचा व्यवहार असो तो जर पूर्ण होत नसेल किंवा अडलेले गुंतलेले पैसे भेटत नसतील तर होळीच्या दिवशी हा उपाय नक्की करा. होळीच्या दिवसापासून रोज चाळीस दिवस बजरंग बाणाचे रोज तीन पाठ करायचे आहे. ज्या काही तुमच्या इच्छा आहेत, अडलेली कामं आहेत, गुंतलेला पैसा आहे किंवा कोणत्याही प्रकारचा व्यवहार आहे तो सांगायचा आहे आणि तुमच्या ग्रामदैवताचे, कुलदैवताचे, कुलदेवीचे नामस्मरण करायचे आहे आणि बजरंग बाणाचे रोज तीन पाठ करायचे आहे आणि तुमची इच्छा सांगायची आहे, मनोकामना सांगायची आहे. चाळीस दिवस हे पूर्णपणे पार पडले पाहिजे, म्हणजेच जी काही तुमची इच्छा आहे ती पूर्ण होईल. तर आता आपण पुढील उपाय बघू. व्यापारामध्ये, धंद्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे, हानी होत आहे, तर होळीच्या दिवशी सायंकाळी शंकराला म्हणजेच महादेवाला एकवीस गोमती चक्र आणि खडी साखर, एक नारळ व्हायचे आहे आणि तुमचे नाव सांगायचे आहे. महादेवाचे पाच वेळेस नामस्मरण करायचे आहे आणि जी तुमची इच्छा आहे ती इच्छा सांगून दर्शन घ्यायचे आहे. आता आपण बघणार आहोत की एखाद्या व्यक्तीचा विवाह जमत नाहीये किंवा विवाहामध्ये फार अडचणी येत असतात, काही ना काही संकट येत असतात, तर होळीच्या दिवशी ज्या व्यक्तीचा विवाह जमत नाहीये किंवा अडचणी अडथळे येत आहेत तर त्या व्यक्तीनं होळीच्या दिवशी हा उपाय नक्की करून बघा. होळीच्या दिवशी दोन विड्याची पानं, एक अखंड नारळ, एक अखंड सुपारी, एक अखंड हळकुंड आणि अखंड तांदूळ हे सर्व शिवमंदिरात म्हणजेच महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन पिंडीवरती, शिवलिंगावरती स्वतःवरून डोक्यापासून तर पायापर्यंत अकरा वेळेस उतरवून जी तुमची इच्छा आहे ती इच्छा सांगायची आहे आणि महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर होळीचे दर्शन घ्यायचे आहे. आणि ही क्रिया, हा विधी रंगपंचमीपर्यंत करायचा आहे. असे केल्याने तुमचे विवाह योग आणि जे तुमच्या विवाहामध्ये ज्या अडीअडचणी, ज्या अडथळे येत आहे ते बंद होऊन जातील आणि तुमचा विवाह संबंध लवकर जुळेल. तर मी आज जे काही तुम्हाला होळीच्या दिवशी जे काही उपाय करा करण्यासाठी सांगितले आहे ह्या उपायांपैकी कोणताही एक उपाय नक्की करून बघा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल आणि तुमच्या अडीअडचणी दूर होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाकाली, नमो आदेश.